नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. मांगूर येथील श्री साई उद्योग समूह संस्थेच्या सभा उत्साहात. मांगूर तालुका निपाणी येथील श्री साई सहकार उद्योग समूहांतर्गत असलेल्या श्री साईनाथ दूध संघ, श्री भैरवनाथ क्रेडिट सोसायटी, जिजामाता महिला औद्योगिक सहकारी संघ, छत्रपती शिवाजी विविध उद्देश प्राथमिक कृषी संघ, हलसिद्धनाथ मल्टीपर्पज संघ व केदारनाथ अल्पसंख्याक विविध उद्देशगळ संघ अशा सहा संस्थांच्या वार्षिक सर्वसाधारण सभा या समूहाचे प्रमुख प्रदीप जाधव यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहाने पार पडल्या. प्रारंभी अहवाल सालात मयत झालेल्या मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर जिजामाता संघाच्या अध्यक्षा नम्रता जाधव व महिला संचालकांच्या हस्ते श्री साईबाबा फोटोपूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक बाळ जाधव यांनी केले. यावेळी संघाच्या वतीने विविध क्षेत्रात यश संपादन केलेल्या व्यक्तींचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा व दूध स्पर्धेत नंबर मिळवलेल्या दूध उत्पादकांचा सत्कार करण्यात आला. यानंतर जिजामाता महिला औद्योगिक संघाचे अहवाल वाचन सेक्रेटरी प्रवीण पाटील यांनी करून संघास 1,81,468 रुपये नफा झाल्याचे सांगितले. छत्रपती शिवाजी विविधोद्देश प्राथमिक कृषी संघाचे अहवाल वाचन सुभाषसिंह राजपूत यांनी करून संघास 7,72,115 रुपये नफा झाल्याचे सांगितले. हलसिद्धनाथ मल्टीपर्पज संघाचे अहवाल वाचन सेक्रेटरी रमेश जाधव यांनी करून 1,67,798 रुपये नफा झाला, तर केदारनाथ अल्पसंख्याक विविध उद्देशगळ संघास 86,060 रुपये नफा झाल्याचे सांगितले. भैरवनाथ क्रेडिट सोसायटीचे अहवाल वाचन मॅनेजर तानाजी जळणे यांनी करून संस्थेस 91,81,058 रुपये नफा झाल्याचे सांगितले. तर साईनाथ दूध संघाचे अहवाल वाचन सेक्रेटरी ज्ञानेश्वर धनवडे यांनी करून संघास 8,47,635 रुपये नफा झाल्याचे सांगितले. यावेळी अध्यक्षपदावरून बोलताना प्रदीप जाधव म्हणाले की, सर्व साई सहकार उद्योग समूहांतर्गत असलेल्या सर्वच संस्था तुम्हा सभासदांचा विश्वास, संचालक मंडळांची निस्वार्थ सेवा व सेवकवर्गाची कार्यतत्परता यामुळेच प्रगतीपथाकडे वाटचाल करत आलेले आहेत. पण प्रगतीकडे झेप घेताना अनेक अडचणी, समस्या आल्या. त्याला आम्ही धीराने सामना केला, म्हणूनच हे साध्य झाले. तेव्हा तुम्ही सर्वांनी इथून पुढेही अशीच साथ द्यावी अशी विनंती केली. या सभेप्रसंगी भैरवनाथचे व्हाईस चेअरमन अण्णासाहेब चौगले, अप्पासो पाटील, अशोक बोदले, ग्रामपंचायत अध्यक्ष प्रदीप बिळगे, उपाध्यक्ष शुभांगी बिरनाळे, निपाणी तालुका अनुष्ठान कमिटी अध्यक्ष रमेश जाधव, CA Appasaheb Kurne, Kalandar Mulla, Nandkumar Mane, Shabbir Mulla, Sachin Bodle, Swaroop Mane यांच्यासह सर्व संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, सभासद, ठेवीदार, दूध उत्पादक व सेवकवर्ग उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन संतोष माने यांनी केले. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
9,59,451 चालू आहे 62,86,79,000 रुपये. इतर देणी व तरतुदी मागील वर्षी होत्या 2,81,80,969 रुपये, चालू आहे 3,15,25,755 रुपये. मागील वर्षी एकूण जमावती 6,19,12,050 रुपये, चालू वर्षी जमा झाल्या 6 कोटी लाख 91,81,058 रुपये 45 पैसे नफा झाला. मागील वर्षी होता 79 लाख.
या ठिकाणी ज्या लोकांचा मी सत्कार करणार आहोत, मग ते विविध क्षेत्रामध्ये, ते आर्मीमध्ये असो, शैक्षणिक क्षेत्रात असो, नोकरीमध्ये बढती असो, अशा विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींचं या ठिकाणी आम्ही विशेष गुणगौरव करणार आहे. किंवा या संस्थेची काही हिस्ट्री आहे, इतिहास आहे, तो बऱ्याच तरुण मुलांना माहिती नाही. इथं सांगावं असं वाटतंय की जे आपली आता सोसायटी आपण एवढ्या महत्प्रयासानं, एवढ्या त्रासातून जे आपल्या ताब्यात घेतली आपल्या सर्वांच्या मालकीची, हा माझे आजोबा शंकर भीमा जाधव उर्फ मुंडोपंत जाधव यांचा आहे. त्या काळामध्ये त्या लोकांनी संस्था ती उभा केली आणि कालांतरानं आहेत लोक आहेत, त्या लोकांना त्यांची त्या सोसायटीची काय मध्यंतरीच्या काळात काय काय अडचणी आल्या. पहिला ही सोसायटी आम्ही ऐकून आहे की पहिला सोसायटी निंबून मास्तरांच्या घराच्या तिथं पुढं बालगोंड मान्याच्या घरात होती, नंतर ही महादेवाच्या मंदिरामध्ये आली, नंतर मग हे बाबा आम्ही असताना इथे बिल्डिंग बांधली. 79 मध्ये या गावचे माजी सरपंच कैलासवासी देवगण पाटील, वैले अण्णा, सदू अण्णा बोधले, रामोशांना कुराडे, आप्पा सदाराम, अदगोन पाटील, चान्सू शेठ, आता डेरीत होते ते अदगोन पाटील, किती 2,500 लिटरची संस्था जे विक्री केंद्र त्यांचं इचलकरंजीला होतं आणि गोळा करायचं सेवापुरवडी, गजबरवाडी, मांगूर, ढोणेवाडी, बारवाड, कारंजा अशी संस्था लिक्विडेशनमध्ये गेली. हे सांगायचा उद्देश असं काय आहे, प्रत्येक वेळेला सुवर्णकाळ असतो असं नाही, पण ते सुवर्णकाळ टिकवण्यासाठी देखील आणि तुम्ही सभासद लोक जागृत पाहिजे. त्यावेळेला व्हीपी सिंग सरकारनं कर्ज माफ केलं म्हणून बऱ्याच लोकांच्या घरावरती जप्ती येण्याची थांबली. बऱ्याच लोकांचे पैसे न भरल्यामुळे त्या संस्थेत ते व्हीपी सिंग दिल्या नसल्या, कर्जमाफी केल्यामुळे त्यांचे कर्ज माफ झालं, नाहीतर त्यावेळेला वाईट परिस्थिती होती. त्या डेअरीच्या बरोबर एक संस्था आपली असावी म्हणून त्या लोकांनी साईनाथ दूध संघाची स्थापना केली. आमचे लोक 79 पासून 87 97 पर्यंत दूध घ्यायचं, दूध यळगुडला पाठवायचं.
पहिली गाडी आणली, तिथंच दुधाला भाड्याला लावली, ते बंद झालं. आणि ही स्थापना करत असताना ह्याच्या पाठीमागे योगदान आदरणीय वसंतराव मोहिते साहेबांचं.